नमस्कार, मी रामदास वीर, केरन मार्गदर्शक. साहेब, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
दीपक वसंतराव देसाई, मुक्काम पोस्ट देलवडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
बरं, तुमच्या ऊसाच्या प्लॉटला केरनचे मार्गदर्शक जरे मेजर सरांकडून तुम्ही घेतलं आहे, तर पिकामध्ये काय बदल झाला ते आपण बघू.
हं.
फुटवेबद्दल काय सांगू शकता बरं सर?
फुटव्यांची संख्या वाढली. पावसामुळे फुटवे नव्हते. केरॉनची ड्रिंचिंग केल्यानंतर फुटव्यांची संख्या वाढली, जाडी वाढली, पानां
हां हां बरं, फु जे कोंब आहे ते सा जरा सांगा बरं कसे म्हणजे.
हं. कोंबाची जाडी जास्त आहे पहिल्यापेक्षा, म्हणजे निघताना कोंब जाड निघाले.
हां, म्हणजे थोडं मोजता येईल का आपल्याला?
मस्त येतील ना.
हो, मोजा बरं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा.
हा, आता किती महिन्याचा बरं प्लॉट आहे हा?
अडीच महिन्याचा प्लॉट आहे.
अडीच महिन्याचा. सोडून आता याला आपले जे ओरिकेन सोडलं आहे किती महिने झाले?
हो, पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झाले. काळोखीबद्दल काय सांगू शकता बरं?
काळोखी पहिल्यापेक्षा जास्त आहे म्हणजे, आणि निरोगी आहे. पानांची रुंदी पण जास्त आहे.
हां, आता आपण जर पाहिलं तर पानावर जे आपण हे आता शिरा पाहतोय, पांढरा शुभ्र आहे, बरोबर?
हम्म, हम्म. हो हो हो
आणि जर आपण त्याच्यावर जर आवाज दिला तर तबल्यासारखा असा ठणठणीत आवाज येतोय, म्हणजे कुठल्याही प्रकारची डिफिशियन्सी जाणवत नाही.
बरोबर. रोग नाही. हम्म, हम्म.
टोटल क्षेत्र किती आहे तुमच्याकडे सगळं टोटल?
टोटल क्षेत्र आहे सत्तावीस एकर, त्यातले अकरा एकरवर आपण ड्रिंचिंग घेतले केरॉनचे वापरले
हा, म्हणजे अकरा एकरवर आपली ही केरन टेक्नॉलॉजी वापरली. तुम्ही वापरून समाधानी आहे का?
आहे ना, नक्कीच.
समाधान आहे. इतर ऊस ऊस उत्पादित शेतकरी असतील त्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
ह्यात इतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांना रिझल्ट चांगले आहे त्याचे.
हां
फुटव्यांची संख्या चांगली होती आणि काळोखी येते, पानांची रुंदी वाढती, पानाला आकार चांगला आहे, म्हणजे रुंदी जास्त आहे, उंची वाढते.
हां हां बरोबर. शिवाय मागच्या महिन्यात पाऊस प्रचंड होता, तरी कुठं कोंबाला काही मर वगैरे
हम्म, हम्म. मर सुरुवातीला होती पण आत्ता नाही आहे.
नाही? नाही, वापरल्यानंतर तुम्हाला काय बदल म्हणजे?
नाही, वापरल्यानंतर मर पण नाही आणि फुटव्यांची संख्या वाढली, जाडी वाढली आणि कोंब निघताना चांगले निघाले.
हां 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 मग अरे वा, म्हणजे बरेचसे बदल याच्यामध्ये ह्या ओरिकेनमुळे तुमच्या लक्षात आले.
आहेत आहेत. हो हो हो
तर तुम्ही हे वापरून समाधानी आहे का?
शंभर टक्के.
समाधानी आहे.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.